मुंबई महामार्गावर कंटेनर आणि ट्रकचा भीषण अपघात. मुंबई आग्रा हायवेवर असलेल्या निफाड तालुक्यातील कोकणगाव शिवारात बोरस्ते शोरूम समोर गुरुवार दिनांक 11 रोजी पहाटे 4च्या दरम्यान पिंपळगावकडून नाशिकच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक MH 12 VT 4337 हा चालकाचे नियंत्रण सुटल्याने डिव्हायडर तोडून रस्त्याच्या विरुद्ध बाजूने गेला असता मुंबईकडून पिंपळगावच्या दिशेने येणाऱ्या कंटेनर क्रमांक MH 46 CL 5637 ला जोरदार धडकला. या अपघातात ट्रक व कंटेनर चालक दोघेही गंभीर जखमी झाले. सदर अपघात घडताच पिंपळगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल केले. सदर अपघात पहाटेच्या सुमारास झाल्याने महामार्गावर वाहनांची वर्दळ कमी होती, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. दरम्यान ट्रक चालकास झोप लागल्याने सदर अपघात घडला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत असून याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पिंपळगाव पोलीस करत आहेत.